रानावनात पाखरांची चिव चिवर, माझं मन होत या पाखरूर, मन इथर मन तिथर, मन आभाळी मन डोंगरी. माझं नाव यशस्वी, समजलं का? मला ना रोज एक सपन पडतं की माझं एक भलं मोठं शेत आहे. होय, माझं भलं मोठं शेत असणारच. मी खूप शिकणार, शेती कॉलेजला बी जाणार, खूप जमीन खरेदी करणार, मग माझं हिरवगार वाऱ्यावर डुलू डुलू डोलणारं शेत असणार. आणि हो, मी ना लय मोठे शेतकरी होणार आहे, शिकलेली समजूतदार शेतकरी होणार आहे. म्या मी शेती कॉलेजला जाणार, मग माझं एक स्वतःच शेत असणार, जिथं पाखरं बिनधास्त येऊन किलबिलाट करते, बुजगावणे नुसतं हसून बघत राहील आणि कणस झोपाळ्यासारखी डोलते. एक दिवस मी शाळेतून घरी येत होते. वाटेत एक चिमणीचं पिल्लू पडलेलं दिसलं. ते फार काही हालचाल करीत नव्हतं, थरथरत होतं. ते बिचारा चिमणीचं पिल्लू मरणारच होतं की मी त्याला लगेच पाणी पाजलं. चिव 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 चिव. मग काय ते थोडस चिव चिवलं. त्याला अजून बरं वाटण्यासाठी मी त्याला पाला लावायचं ठरवलं. चिव चिव. झोंबलं असेल ना हो त्याला. मग मी त्या पाखराला माझ्या घरी घेऊन आले. तुला काय बी होणार नाही हं? मी हाय ना, पाला लावलाय आता मी तुला, बरं वाटेल. मला ना खरंच समजत नाही या पाखरं व चिमण्यांना का गोफण मारतात. ह्यांचा पण तर जीव आहे ना, ह्यांना पण हवे दाणे खायला. थोडेफार दाणे खाल्ले तर काय जात आहे. हा ना, तसे शेत जरी आपलं असलं ना तरी निसर्ग सगळ्यांचाच असतो. शाळेत आम्हाला बाई शिकवतात की हे मुके जीव खाऊन खाऊन किती खातील, पसाभर खातील का ओंजळभर. समजा जर आपण या पक्ष्यांना एक पोती धान्य दिलं तर आपल्याला ह्यांचे आशीर्वादच मिळणार आहेत ना.
आणि तसे हे पाखरं आणि चिमण्या शेतातले दाणे नाही तर शेतातले किडे खातात, हे लोकांना कधी समजणार? हो ना, हे लोकांना कधी समजणार? बाबा मला तुमची गोष्ट सांगायची, शेतातली बी गोष्ट सांगायची. खरं सांगू, मला ना तुम्ही लय आवडता, तुमचा आवाज तर मला लयच आवडतो. माझं जेव्हा स्वतःचं शेत होईल ना तेव्हा मी तुम्हाला कधी बी गोपड मारणार नाही हं. चिव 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 चिव. थोड्या दिवसानंतर ती तिचे पंख हलवून उडायचा प्रयत्न करू लागली. आता तिला उडता येते असं म्हणून मी तिला हळूच माझ्या हातात घेतलं, घराच्या बाहेर गेले आणि तिला तिच्या मोकळ्या आकाशात सोडून दिलं. भरकन उडून गेली ती तिच्या आईकडं, माझ्याकडे बघत. रानावनात पाखरांची चिव चिवर, माझं मन होत या पाखरूर. धन्यवाद.